आज अ, सकाळीच मॉर्निंगला अगदी आपण पाहत आहोत स्विमिंग पिचची मजा घेण्यासाठी आज निघालो होतो. हा पहा तो दृश्य होतं. स्विमिंग करण्यासाठी आज आम्ही निघालो आहे. अगदी स्विमिंगची मजा यावेळेस सध्या तरी आम्ही घेतो आहेत. सकाळीच अगदी मन प्रसन्न झालं, खूप स्विमिंग केलं, पोहण्याचा एक वेगळाच मनमुराद आनंद सकाळच्या सत्रामध्ये घेतला. त्याचनंतर अगदी आपण पाहत आहोत हा नजारा पूर्णपणे स्विमिंग करत असताना सकाळच्या सत्रामध्ये. त्यानंतर आम्ही अगदी स्विमिंग झालं आणि त्याच्यानंतर अ, निघालो घरी.
पायी शिर्डीला जाऊ आल्याला
Good morning all of you, सगळ्यांना शुभप्रभात. आज अ, आज असंच रस्त्यामध्ये जात होतो मुंबई नाशिक हायवेला आणि पहा आज अ, योगायोग असा घडलाय की जो माणूस सध्या तरी सुप्रसिद्ध आहे, कसारा घाटामध्ये जाता वेळेस अ, नेहमी ज्या माणसाची प्रत्येकाला ओढ असते ती व्यक्ती सध्या तरी आपल्या अगदी जवळीक पाहायला भेटत आहे. पहा सध्या तरी चर्चा करतायत, ही ती व्यक्ती आहे. हे पहा, तुम्ही ओळखला असेल, हे आहेत अ, मावा गुल्फीवाले, फेमस गुल्फीवाले.
साई सेवक.
तर अ, सध्या तरी त्यांच्याशी चर्चा होत आहे, त्यांचं सॉन्ग देखील ऐकायला भेटेल.
अरे पुढचा झेंडा पुढचा नेऊ, मागचा झेंडा फिरून पाहू, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. साई सेवकलीला रथ साईचा सजविला, रथ बाबाचा सजविला, या जास्वंतीच्या फुला घाटा चढून वरती आला. रामाच्या हातात बाण, साई भक्ताची रायली शान. एक बारी खाय नाही तर दोन बारी खाय, दोन बारी खाय नाही तर बारी बारी खाय, मावा खाई पायी शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई, पायी चालाया लागतय पाय, पुढं आलाई कसारा घाट, शिर्डीची हाय ती वाट. ओम साई.
ओम साईराम.
इगतपुरीच्या कसाऱ्याच्या ह्या वनाच्या वाटावर, या वनाच्या घाटावर, साई तुझी पालखीर आली ती घाटावर. दत्त जयंतीच्या निमित्तानं पालखी घेतली खांद्यावर, माग गेलाई कसारा घाट, पुढं शिर्डीची पाऊल वाट. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्तांना घेऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ.
असो
कोणताही संगीत त्यांचं ऐकायला भेटेल. बाबा गाणं कोण कोणता सांगता?
कोणती घ्या
कोण कोणता? लग्नाचं, दुसरा बाबांचं ना, साईबाबांचं ना?
कोणती घ्या घ्या तुम्हाला पसंत घ्या, बघा खाऊन बघा, तुकडा मारून बघा कुल्फीचा.
गाणे कोण कोणते सांगता तुम्ही? साईबाबाचे नंतर लग्नाचे पण का?
हो, मी काय म्हणतो, इकडं बघा, माझे जे गाणे आहे दादा कोणत्याने घडवेल ते पण गाणे काढलेत मी, ते पण गाणे घडवलेत.
लग्नाचे पण ना? हा, दादा कोंडकेचे पण. हा
आणि साई सेवक लीला, एक बार खायने ते दोन बार, शिर्डीचा राजा आणि नवी टोक्याच्या कॉलेजचं आणि छबीदार छबी, हे श्रावण महिना आला, भरपूर गाणे माझ्याजवळ, ते काही एकच नाही.
हा, ते
थोडक्यात सांगतो. छबीदार छबी नाव तुझा भाभी, पावडर लावून दारात उभी, अहो नवरूबा कशाला पेतोच दारू, वागणं बरं नवो, अरे नवरूबा कशाला पेतोच दारू, वागणं बरं नवो.
मित्रांनो, आपण फेमस कुल्फी खातो, मावा कुल्फी. आपल्याला बाबा भेटलेला आहे फेमस कुल्फीवाले. तर या तुम्ही पण, तुम्हाला पण भेटले तर तुम्ही पण खा.
हे गाणं गाणं बरोबर आठवण राहू द्या, टाकून छान गाणे.
फेमस कुल्फी आहे. नक्कीच तुम्हाला पण जर हे बाबा भेटले तर टेस्ट करायला विसरू नका. खूपच मलाईदार मावा कुल्फी बाबांकडे भेटत असते. हे बघा, आम्ही देखील आस्वाद घेतो आहोत. आज आज योगायोग घडलाय, रस्त्यामध्येच भेटले, आम्ही लगेच थांबलो आणि बाबांशी भेट घेतली. आता मावा कुल्फीचा टेस्ट घेतोय. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
ओम साई.